अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. अरे या मोदीचं करायचं काय? अरे या मोदी सरकारचं करायचं काय? और जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है, जो सरकार.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या या छत्रपती शिवाजी महाराजा पुतळ्याच्या समोर शहर आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारचं जाहीर निषेध आंदोलन केलं. याचं असं कारण आहे की काल केंद्र सरकारने केंद्राच्या अर्थमंत्री सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प जाहीर केला, या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी महाराष्ट्राची घोर निराशा केलेली आहे. महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसली आणि या देशामध्ये त्यांनी महाराष्ट्रावरती आवर्जून रोष काढला, राग काढला, त्यांचा राग आहे. कारण त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारची भरीव मदत देण्याचं त्यांनी टाळलं आणि ज्या काही घोषणा केल्या, देशात निवडणुका डोळ्यापुढे ठेवून केल्या. बाहेरच्या दोन राज्यामध्ये अजूनही निवडणुका विधानसभेच्या आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांनी भरघोस मदत दिली आणि या राज्यातही या निवडणुका आहेत, परंतु या राज्यात त्यांना आता महाविकास आघाडीच्या ज्या काही निवडणुका झाल्या, या निवडणुकीत लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार आल्याचा राग या मोदी सरकारला, त्यांच्या सहकार्याला आहे आणि त्याच्या कारणामुळे त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्राला बाजूला ठेवून महाराष्ट्राला काही न जुमानता हा अर्थसंकल्प सादर केला. त्याच्यामध्ये शेतकरी, शेतमजूर, काबाड कष्टकरी, छोटे मोठे उद्योग व्यापारी, बेरोजगारी, अनेक प्रश्न या राज्याचे, ह्या प्रश्नावरती कुठेही त्यांनी केंद्रित त्याला केंद्रबिंदू मानून त्यांनी हा अर्थसंकल्प सादर केला नाही. म्हणून त्याचा आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी केला. आणि आता त्यांनी आजपर्यंत ज्या काही घोषणा केल्या त्या सगळ्या घोषणा लोकांना माहिती आहे. दहा वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये पंधरा लाखाचं लोकांना आमिष दाखवलंय, लोकांना घरकुल योजनेचं आमिष दाखवलं, नोकऱ्यांचं आमिष दाखवलंय आणि एवढ्या वर्षात त्यांनी दहा वर्षात काही केलं नाही. परंतु आता पुन्हा विधानसभा लोकसभेला इथं महाराष्ट्रात अपयश आलं आणि म्हणून आता विधानसभा डोळ्यापुढे ठेवून त्यांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू केली. अरे ही लाडकी बहीण योजना त्यांनी एवढ्या वर्षांना का लाडकी बहिणीची आठवण झाली नाही? परंतु मताची पडली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, आज ही अवस्था आहे. आणि त्याच्यासाठी या महिलांना, आमच्या बन भगिनींना या ठिकाणी हा एक काहीतरी लालच दाखवण्याचा प्रयत्न चालला. त्याच्यामध्ये त्यांना फॉर्म भरता येत नाही, त्यांना अडचणी होत नाही, ते काही त्यांच्यापर्यंत मिळत नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी त्याच्यानंतर लोकांनी आक्रोश केला, ओरडले लोक, म्हणून आमचा लाडका भाऊ योजना काढली, काही साल्याची योजना काढली, काही त्यांच्या मनाला वाटन ते की खैरात वाढायला लागले. आणि त्या खैरातीमध्ये त्यांनी सांगितलं की बेरोजगारांना बारावी पास बेरोजगारांना आम्ही सहा हजार महिन्याला भत्ता देऊ.
बारावी पा पो जे काही पोस्ट ग्रॅज्युएट असतील यांना बारा हजार देऊ. मला या ठिकाणी सांगायचं आहे आवर्जून की या राज्य हा दिवाळखोरीत चाललं, मोठं कर्जबाजारी हे राज्य झालं आणि या राज्यावर आज कितीतरी हजारो करोडो रुपयाचं कर्ज झालं आणि हे दरडोई आहे आणि हे कर्ज हे फेडू शकत नाही. राज्यात अनेक सरकारी यंत्रणांचा तिथे पगार होत नाही चार चार महिने पाच पाच महिने, त्याच्यात हे सरकार पुरत नाही आणि या आमच्या बेकार रोजगारांना, आमच्या महिला भगिनींना हे कुठून पैसा देणार आहे? परंतु हा फक्त निवडणुकीपुरता जुमला आहे, त्याच्यानंतर हे लोक गायब होतील, कुठे जातील पता नाही. परंतु या राज्यात त्यांनी किती जरी योजना आणल्या, किती जरी काही केलं तरी महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि हे कुठल्याही काळ्या दगडावरची पांढरी रेघ हे शंभर टक्के सत्य आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आणि मोदी शहा सारखे शहा असतील, फडणवीस असतील, बेताल वक्तव्य करायला लागलेत. मग ते सोनिया गांधीच्या बद्दल असतील, राहुल गांधीच्या बद्दल असतील, शरद पवारांच्या बद्दल ते काही काही बोलायला लागलेत, ते उद्धव ठाकरेंच्या बद्दल काही काही बोलायला लागलेत. याचाच अर्थ समजून घ्यायचं की त्यांची पातळी संपलेली, त्यांना राजकीय. आणि परवा तर तुम्ही ऐकलं असेल ते फडणवीसाचं की जा मैदानात जा, हातात घ्या आणि काय म्हणले, ठोकून काढा. म्हणजे राज्याचा गृहमंत्री जर अशा पद्धतीनं बोलत असेल तर सामान्य जनतेला कुठे जायचं आहे? की या पद्धतीने दडपशाही करून सनी लोकांना लालूच दाखवून सनी कोणत्याही परिस्थितीत सत्ता मिळवण्याचा प्रयत्न ते करतायत, परंतु त्यांना कदापि या राज्यात यश येणार नाही. या राज्यात महाविकास आघाडी सत्ता येईल आणि त्यांनी जो कालचा अर्थसंकल्प हे एक डोळ्यापुढे महाराष्ट्राचा द्वेष, महाराष्ट्राचा राग म्हणून सनी तो अर्थसंकल्प सादर केला आणि महाराष्ट्राला त्याच्यामध्ये त्यांनी अग्रगण्य ठेवलं नाही, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमलो आणि त्यांचा जाहीर निषेध जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो. जाहीर.
काल केंद्राचा अर्थसंकल्प जाहीर झाला. या अर्थसंकल्पामध्ये खरं तर महाराष्ट्राच्या हिताचं धोरण या महाराष्ट्रात जे चालू आहे याच्यावर धोरण काही दिसलं नाही. खरं तर हा महाराष्ट्र जो आहे तो शेतीप्रधान संस्कृतीचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये शेतीचा असेल किंवा पर्यटन क्षेत्र असेल, तीर्थक्षेत्र असेल, या कुठल्याही गोष्टींसाठी निधी देण्यात आलेला नाही. या मोदी सरकारने फक्त आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आंध्र प्रदेश आणि बिहारला भरघोस निधी दिला. मग आमच्या महाराष्ट्रामधून जी एस टी असेल किंवा इन्कम टॅक्स असेल, हे सर्व टॅक्स पे करणारा, सर्वात जास्त टॅक्स पे करणारा जो राज्य असेल ते महाराष्ट्र राज्य आहे. तरीही आमच्या महाराष्ट्रावर अन्याय का, हा आमचा या ठिकाणी सवाल आहे. आणि खरं तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आणखीन एक घोषणा काल त्यांनी केली की मुद्रा लोनची जी हे आहे ती दहा लाखावरून त्यांनी वीस लाख केली. पण खरं त्यांनी आधी आम्हाला याचं उत्तर द्यावं की मुद्रा लोन किती लोकांना मिळालंय हे त्यांनी जाहीर करावं. खरं तर ह्या सगळ्या योजना ज्या आहेत हे फक्त आणि फक्त घोषणापत्र असल्यासारखं जाहीर केलेलं आहे. आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ह्या सर्व घोषणा त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. पण या ठिकाणी महाराष्ट्राच्या हिताचा एकही निर्णय या अर्थसंकल्पातून झालेला आम्हाला दिसत नाही. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादी छत्रपती संभाजीनगरच्या वतीने केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
नाव सांगा.
धन्यवाद. माझं नाव धनश्री तडवळकर, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक युवा.